या ठिकाणी आता त्याची फुटायला या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि बऱ्यापैकी हा प्लॉट या ठिकाणी फुटलेला आहे. तूर देखील या प्लॉटमधील बघू शकता, अशा प्रकारे तूर आहे. आणि प्लॉटची सद्यस्थिती बघितली तर या ठिकाणी बोंड आता फुटताना या ठिकाणी दिसत आहेत. हा आपण या ठिकाणी विद्यापीठाच्या मार्ग मार्गदर्शनानुसार हा प्लॉट केलेला होता आणि तीस ते चाळीस बोंड याला लागलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण जी तूर लागवड केलेली होती त्या तुरीमुळं यावर्षी तुरीला पोषक वातावरण असल्यामुळे हे जे आपला तीन फुटाचा पट्टा होता तो या ठिकाणी तुरीनं पूर्ण हे केलेला आहे आणि कापसाकडील एक तास हे या ठिकाणी तुरीच्या सावलीमध्ये या ठिकाणी आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आता हा प्लॉट घन लागवड असल्यामुळे याची पूर्ण बोंड ही निभलेली आहेत, परंतु पारंपरिक पद्धतीमध्ये आपण त्याची शेंडे खुडणी करत नाही आणि त्यामुळं त्या ठिकाणी दाटी होऊन आपलं दोन्ही साईडचं नुकसान हे होत असतं. आता याच्यामध्ये आपल्याला पूर्ण बोंड ही अशा प्रकारे निभलेली आहेत आणि फुट फुटत देखील आहेत. त्यामुळे अशा अवस्थेमध्ये आपल्याला ह्या तुरीचा या ठिकाणी जे तूर ही भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे तिचं नुकसान हे आपल्याला या ठिकाणी होणार नाही, कारण की याच्यामध्ये आपली पूर्ण परिपक्व अवस्था ही कापसाची झालेली आहे आणि तूर देखील या वर्षी वातावरणामुळे अतिशय चांगल्या प्रमाणात जमलेली आहे. तुरीला बघू शकता, अशा प्रकारे आपण ही दांड या ठिकाणी केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे पाणी काढून देणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि अशा प्रकारे दांड मारल्यानंतर आपल्याला तुरीला ही माती लागत असते आणि मातीची भर, त्याचबरोबर जे अतिरिक्त पावसामुळे जे पाणी साचणार आहे ते या ठिकाणी साचत नाही. बघू शकता, अतिशय चांगले फुटवे ही आपल्या तुरीला आणि अतिशय मजबूत खोड हे या ठिकाणी झालेले आहेत.
ही जी तूर आहे शेतकरी मित्रांनो, आपण बी डी एन सातशे सोळा ही व्हरायटी यावर्षी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर या लागवडीबरोबरच आपण इतरही चार प्रकारच्या व्हरायट्या या तुरीच्या या ठिकाणी लागवड केलेल्या आहेत. या चारही व्हरायट्या आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये निश्चितच दाखवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे बी डी एन सातशे सोळा, सातशे अकरा, त्याचबरोबर अंकुरची चारू आणि एक प्रायव्हेट कंपनीची या ठिकाणी व्हरायटी आहे. त्याचबरोबर निर्मलची दुर्गा देखील आहे, दुर्वा देखील आहे. त्यामुळं आपल्याला यावर्षी जे आपलं क्षेत्र आहे ते बघू शकता की कशा प्रकारे तूर या ठिकाणी जमलेली आहे. आता तुरीचं जे नियोजन आहे ते आपण तर बघणारच आहोत, परंतु या तुरीला नियोजन करताना आपण दोन वेळेस ट्रायकोडर्माची ड्रिचिंग बुडामध्ये या ठिकाणी नोजल काढून ही केलेली होती आणि ट्रायकोडर्मा डी एक्स आपण या बूस्टरचा वापरलेला होता आणि त्याचा रिझल्ट आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे आलेला आहे. कारण की मुळं कुजून ते सुकण्याचं प्रमाण जे बुरशीमुळं होत असतं ते बिलकुल आपल्या प्लॉटमध्ये नाही, परंतु जे एखाद दुसऱ्या झाडावर फांदीमर रोग हे हा या ठिकाणी आपल्या आलेला आहे आणि ते देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर हा जो आता घनलागवडीचा कापसाचा प्लॉट आहे तो पूर्ण परिपक्व अवस्थेकडे गेलेला आहे आणि आता याची या ठिकाणी लवकरच पानगळ देखील होईल, कारण की पूर्ण बोंडाची अवस्था ही अशा प्रकारे आहे आणि लवकरच याची वेचणी देखील अगदी दहा दिवसादरम्यान होणार आहे. परंतु पावसाच्या जास्त प्रमाणामुळे आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि त्याचे व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही तूर अशा प्रकारे छान जमलेली आहे. तर यापुढे आपल्याला जे कापसाचं नियोजन आहे त्याच्यामध्ये आपण मुख्य वेचणी ही एक करणार आहोत आणि आपल्या मुख्य वेचणीमध्ये दोन वेचण्या ह्या होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथून पुढे आता तुरीवर लक्ष देणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला फवारणी नियोजन जे असतं ते जरी योग्य पद्धतीनं आपण केलं तर निश्चितच त्याच्यामध्ये आपल्याला उत्पादन वाढ ही तुरीच्या उत्पादनामध्ये करता येत असते. त्यामुळे फवारणी नियोजन हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं कळी अवस्था सुरू होईपर्यंत करण्याची आवश्यकता नसते, कारण की तिच्यावर मुख्यतः आपल्याला फक्त पाने गुंडाळणारी अळीच ही येत असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी खर्च न करता कळी अवस्था चालू झाल्यानंतरच तुरीला फवारणी करणं महत्त्वाचं आहे आणि तोपर्यंत अतिशय कमी खर्चात हे तूर पीक हे येत असतं. त्यामुळे नियोजन करताना आपल्याला इथून पुढे आता कापसावरील त्या ठिकाणी नियोजन कमी करून आता तुरीवर लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आता कापूस वेचणी झाल्यानंतर आपण डिटेलमध्ये त्याचे व्हिडिओ शेअर करणार आहोत. आपण दोन ते तीन प्रकारे कापसाची लागवड केलेली होती. जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे की आपण या ठिकाणी गळफांदी व शेंडे खुडणी करून एक प्लॉट डेव्हलप केलेला होता. मागील वर्षीचा आपला अनुभव बघता आपल्याला चौदा क्विंटलचं एकरी ॲव्हरेज आलेलं होतं आणि यावर्षी पावसामुळे आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी पण आपण त्या ठिकाणी यावर्षी किती ॲव्हरेज घेऊ हे निश्चितच बघण्यासारखं असेल. तर शेतकरी मित्रांनो, याला आता ही सातशे सोळा व्हरायटी असल्यामुळं आता लवकरच हिला कळी अवस्था देखील सुरुवात होण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत, बघू शकता. आणि अतिशय चांगले फुटवे हे तुरीला आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला आता कॅमेऱ्यामध्ये या ठिकाणी क्लॅरिटी दिसत आहे की नाही काय माहीत. तुम्ही जर लाईव्ह असाल तर निश्चितच या ठिकाणी व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का हे कमेंट करू शकता. अशा प्रकारे दोन झाडामधील अंतर आपण दीड फुटाच्या दरम्यान या ठिकाणी ठेवलेलं आहे. ही जी लागवड आहे ही आपण टोकन यंत्राने केलेली होती आणि हिची शेंडे खुडणी केल्यामुळं अतिशय मजबूत हिचे फुटवे या ठिकाणी झाडाचे झालेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी ज्यांनी कापसामध्ये नियोजन केलेलं होतं त्यांना देखील चांगल्या प्रकारे यश येताना दिसत आहे. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता हा आपला बी डी एन सातशे अकराचा प्लॉट आहे. तो देखील अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आलेला आहे. आणि हा आपला सातशे सोळाचा प्लॉट आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणारच आहोत. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.